तुका म्हणे घालू तयावरी. दादांनी भार घातला आणि तो भार भगवंत अजूनही वाहतो आहे. नुसता जनीने भार घातला नाही, नुसतं संत सखुने नाही घातला, तुकोबा आजही आहेत असे महात्मे जे आपल्या काळामध्ये आपण त्याचे डोळ्या डोळ्यांनी बघतो आहोत. संतांचं वचन हे कालही सत्य होतं, ते आजही सत्य आहे आणि ते उद्याही सत्य राहणार आहे. तुकोबाराय म्हणतात ना, हेच थोर भक्ती तर हेच थोर भक्ती, याच्यामध्ये बदल नाही. तुकोबाराय म्हणतात ना, समाधानाने संसार करा, समाधानाने संसार करावा लागेल. दुःखाने संसार केला तर त्या संसार करण्याला अर्थ नाही. आणि तुमच्या संसारातली आसक्ती, संसारातलं चित्त भगवंताच्या पायावर वाहिलं तर संसार सुखाचा 100% होतो. संसारामध्ये लक्ष घातलं, आपली बुद्धी संसारी असेल तर परमार्थी लोकांमध्ये सुद्धा संसारिक भांडणं तयार होतात. आमच्याकडे आहे ते काकड्यावाले वेगळे, कीर्तनावाले वेगळे, हरिपाठावाले वेगळे, भजनावाले वेगळे. त्याच्या त्याच्या आवडीनिवडीनुसार, त्याच्या स्वभाव प्रवृत्तीनुसार तो वेगळा असला पाहिजे, पण त्यांच्यामध्ये अंतर्गत प्रेम असलं पाहिजे. हा भारी, हा हलका असं नाही. यासाठी जीवनामध्ये संतांच्या वाङ्मयाचा स्वाध्याय गरजेचा आहे, अभ्यास गरजेचा आहे. आणि जोपर्यंत जीवनामध्ये अभ्यास असतो तोपर्यंत माणूस फ्रेश राहतो. आणि जेव्हा तुमचा अभ्यास बंद होतो तेव्हा माणूस म्हातारा होतो. रोज जो काहीतरी शिकतो तो तरुण असतो, आणि ज्याचं शिकणं थांबतं तो दिसायला 16 वर्षाचा असला तरी त्याचं मन मात्र म्हातारा होतं. विठ्ठल विठ्ठल. त्याच्यामुळे स्वाध्याय गरजेचा आहे. आणि कदाचित काही जण असं म्हणत असेल, हे तर वारकरी बॉल स्वाध्याय कसा सांगतो, आहे की नाही? याला संसार म्हणतात. याला काय म्हणतात? एकमेकांविषयीचा हेवा देवा, मी मोठा की तो मोठा, हे भारी की ते भारी, अशा प्रकारच्या संकल्पना संसारात असतात का परमार्थात? कुठे असतात? आपल्याकडे सध्या मेन प्रॉब्लेम हाच झालेला आहे, वारकरी आणि महानुभाव, त्यांचा कृष्ण वेगळा, आमचा. अरे ते कृष्णाचे भक्त आहेत, तुम्ही रामकृष्ण हरी म्हणता. म्हणजे वारकरी आणि महानुभाव एक होणार नसतील तर का वारकरी आणि एकादशीला गाई कापणारे एक होतील का?
जर वारकरी आणि नाथपंथी एक होणारे नसतील तर मग वारकरी आणि ते लोकांना ते राख देऊन ख्रिश्चन बनवणारे एक होतील का? तो नाथपंथी असला, तो महानुभाव असला, तो कुठल्याही संप्रदायात, दत्त संप्रदायाचा असेल, तो वैष्णव संप्रदायाचा असेल, तो शाक्त संप्रदायाचा असेल, तो स्वाध्यायी असेल, कोणीही असेल तरी तो भक्ती संप्रदायात आहे. आणि जो जो म्हणून भक्त आहे, जो जो म्हणून भगवंतावर प्रेम करणार आहे, जो जो म्हणून देवावर प्रेम करणार आहे, जो जो म्हणून देशावर प्रेम करणार आहे, जो जो म्हणून धर्मावर प्रेम करणार आहे, तो माझा आप्त आहे, तो माझा सखा आहे, तो माझा जीवलग आहे, तो माझा मित्र आहे. ही भावना निर्माण होण्यासाठी स्वाध्याय गरजेचा आहे. ही भावना निर्माण होण्यासाठी अभ्यास गरजेचा आहे. आणि जोपर्यंत तो अभ्यास होणार नाही, जोपर्यंत स्वाध्याय होणार नाही, तोपर्यंत आमच्यामध्ये आपापसामध्ये मी भारी की तू भारी अशा प्रकारचा सांसारिक झगडा हा चालूच राहणार आहे. विठ्ठल विठ्ठल. त्यामुळे माझं तुमच्या सगळ्यांना आव्हान असेल, मी मागेही मोपाड्यात बोललो होतो की काय साडे पंधरिया रजत वणी, सोन्याला चांदीचा मुलामा देऊ नये, सोन्याची किंमत कमी होते. जसं इथे आपल्या सेवा शेजारी पूजनीय दादाजींचं प्रवचन दर आठवड्याला असतं, ते निव्वळ सोनं आहे, अस्सल सोनं आहे, 100 नंबरी सोनं आहे. तिथे माझ्यासारख्याने कीर्तन करणं म्हणजे त्या सोन्यावर चांदीचं पाणी चढवणं आहे, त्याची किंमत आहे. त्याच्यामुळे सप्ताह जरी संपला तरी पूर्ण वर्षभर किमान तेवढा एक तास ज्यांना शक्य आहे त्यांनी तिथे ऐकायला गेलंच पाहिजे. हा एक कीर्तनकार म्हणून माझा आग्रह आहे, स्वाध्यायी म्हणून नाही. कीर्तनकार स्वाध्यायी असलाच पाहिजे. आमचे तुकोबाराय सांगतात, पाहावून ग्रंथ करावे कीर्तन. ते ग्रंथ कसे पहावे ते स्वाध्यायात कळत, कसा ग्रंथ कुठे कसा अभ्यासावा. त्यामुळे कीर्तनकार तर स्वाध्यायी असलाच पाहिजे, पण ज्याला देव देश धर्म कळून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे, संस्कृती समजून घ्यायची, ज्याला भक्ती समजून घ्यायची, त्याने स्वाध्याय केला पाहिजे, त्याने वाचन केलं पाहिजे, त्याने अभ्यास केला पाहिजे, त्याने व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, त्याने व्यायाम केला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने जे तुकोबारायांना अपेक्षित आहे तशा प्रकारची भक्ती करण्याची पात्रता आमच्यामध्ये निर्माण होईल. नाहीतर जन्माला आला हेला, पाणी वाहताच मेला, असं आमचं जर व्हायचं नसेल तर अशा प्रकारचं सगळी गोष्ट, सगळी दिनचर्या आमची अशा प्रकारची असली पाहिजे. जीवनामध्ये रोज काहीतरी 2 ओव्या, 2 अभंग वाचन माझं असलं पाहिजे.
दोन चांगल्या माणसांचा संग मला जीवनामध्ये घडला पाहिजे, तर माझं जीवन पुढे जाणार आहे. नाहीतर एखाद्याला सर्दी झाली, त्याच्या शेजारी जाऊन बसला, सर्दी होणार. वाईट विचाराच्या संगतीत जाऊन बसला, वाईट विचार येणार. चांगल्या विचाराच्या संगतीत बसला, आज ना उद्या चांगले विचार अंतकरणामध्ये येणार. तेवढं ठेवण्याचा प्रयत्न करूया. आणि झालेली सेवा 15 मिनिटं वर घेतल्याबद्दल मला क्षमा करा, पण 15 मिनिटं तुम्ही लेट केलं होतं, त्याला माझा इलाज नाही. तुम्हा सर्व सज्जनांना, आमचे भीमाशंकर महाराज, तुम्ही सर्वजण गुणी मंडळी, पूजाताई, सगळ्यांच्या चरणी नमस्कार करतो. झालेली सेवा मारुतीरायाच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो आणि या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.